गांजाची विक्रीसाठी आलेल्या इसमाला अटक करून 25,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने गांजा हा अंमली पदार्थ विक्रीसाठी आणलेल्या नाईम अब्बास खोजा याला अटक केली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात गांजासह अंमली पदार्थाची तस्करी करणाऱ्या गुन्हेगाराची माहिती घेऊन त्याच्यावर कारवाई करून अटक करण्याचे आदेश दिले. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना दिले. त्यानुसार LCBच्या पथकाने उजळाईवाडी परिसरात तळ्याजवळ सापळा रचून एकास अटक केली. त्याच्याकडून 25,000 रुपये किमतीचा 900 ग्रॅम वजनाचा गांजा जप्त केला आहे. नाईम अब्बास खोजा, वय वर्ष 31, राहणार शिवाजी पार्क, कोल्हापूर असे संशयिताचे नाव आहे. तपास पथकातील पोलीस अंमलदार शुभम संकपाळ, विजय इंगळे यांना माहिती मिळाली की उजळाईवाडी तळ्याजवळ एक तरुण गांजा विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांच्या पथकाने शनिवारी सकाळी तेथे सापळा रचून एका तरुणास पिशवीसह ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे 25,000 रुपये किमतीचा 900 ग्रॅम वजनाचा मिळून आलेला गांजा पोलिसांनी जप्त केला आहे. नाईम खोजा हा मूळचा कर्नाटकातील रहिवासी असून सध्या शिवाजी पार्कात राहतो. कर्नाटकातून गांजा आणून कोल्हापूर जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी विक्री करणाऱ्या तस्कराची संख्या वाढत आहे. यासाठी सीमा नाक्यावर सापळा रचून अशा गुन्हेगारांना पकडून त्यांच्यावर कारवाईची गरज आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक शेष मोरे, सागर चौगले, अशोक पवार, लखन पाटील, संदीप बोंद्रे, विशाल चौगले, सागर माने, अमित सर्जे, महेश आंबी, विलास किरोळकर, अरविंद पाटील, संजय हुबे, यशवंत कुंभार यांनी केली.